डेव्हलपमेंट कशाला म्हणतात याचं मूर्तिमंत उदाहरण जर काय असेल तर ते आपल्या पुढे वेदांगनं केलेलं भाषण, भाषण करत करत तो कवी सुद्धा अतिशय गोड आवाजामध्ये, म्हणजे नुसतं शिक्षणच नाही तर संगीताचं पण ज्ञान, त्यासोबत कविता आणि मध्ये भाषण, या सगळ्या गोष्टी सगळे वेगवेगळ्या क्षेत्रात निर्माण करतात आणि या सगळ्यांना निर्माण करणारा जर कोण असेल तर तो म्हणजे टीचर आहे. यानंतर ज्यांचा उल्लेख आपण थोड्या वेळापूर्वी केला आहे, डॉक्टर घडवणाऱ्या फॅक्टरीचे MD आता या ठिकाणी या विचारपीठावर आलेले आहेत आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सद्गुरू सर नराश्रमजी महाराज, आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, डॉक्टर दिलीपरावजी पुंडे सर यांना विनंती करतो की आपण सन्माननीय भार्गव राजे सरांचा या ठिकाणी सन्मान करावा. हजारो कौरव परिवाराच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. ऋतुजा आणि वेदांग यांना मार्गदर्शन ज्याला म्हणू आपण, त्या सगळं करण्यामध्ये भार्गव राजे सरांचा सिंहाचा वाटा आहे. अशा भार्गव राजे सरांचा या ठिकाणी सन्मान परिवाराच्या वतीनं. हजारो विद्यार्थ्यांना घडवणारे भार्गव राजे सर आपल्या पुढे व्यक्त होणार आहेत. मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या मातोश्री होमीओपॅथी क्लिनिक आणि गुरुगौरव सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी असलेले आपल्या तालुक्याचे युवती संस्थांचे मठाधिपती परमपूज्य सद्गुरू नराश्रम महाराज, आपल्या तालुक्याचे आर्य सम्राट आमदार आदरणीय डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर अशोकजी बोंदुलवार, ज्यांचं नाव पूर्ण नांदेड नाही महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे असे मराठवाडा भूषण डॉक्टर दिलीपजी पुंडे, माजी नगराध्यक्ष श्री गंगाधरजी राठोड साहेब, doctor Ramrao Shrirame, doctor Kailas Patil sir, प्राध्यापक पोटरे सर, प्राध्यापक Sanjeevji Doibole sir, Padmakar Koile sir, Saknure sir, Mehte sir, Palekar sir, त्या कार्यक्रमास उपस्थित कौरवार परिवारावर मित्र परिवार, आजच्या या कार्यक्रम ज्यांच्यामुळे घडून आला असे ऋतुजा आणि वेदांत उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आजचा कार्यक्रम हा वेदांच्या जो काही त्याने यश नीटमध्ये प्राप्त केला आणि तो एम्समध्ये गेला, त्याच्या संदर्भात त्याला ज्या ज्या काही गुरुजनांनी बालपणापासून मार्गदर्शन केलं त्या सगळ्यांच्या प्रती ज्याला आपण उतराई होणे असं म्हणतो किंवा त्यांचे ऋण व्यक्त करणे असे म्हणतो, अशा प्रकारचा ऋणानुबंधाचा कार्यक्रम आज या ठिकाणी कौरवार परिवाराने घेतला.
अशा प्रकारचा आधी पण सरांनी व्यक्त केलं की अशा प्रकारचे कार्यक्रम फार कमी ठिकाणी होतात, कारण आपला स्वार्थ पूर्ण होईपर्यंत किंवा आपलं उद्दिष्ट साध्य होईपर्यंत त्या ठिकाणी शिक्षक असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळींशी आपलं सलगी ठेवणारे लोक खूप असतात, पण आपलं उद्दिष्ट साध्य झाल्यानंतर किंवा अपेक्षित यश प्राप्त झाल्यानंतर सुद्धा अगदी ज्या शिक्षकांनी बालपणापासून आपल्या मुलांना शिकवलं, घडवलं, त्यांच्या प्रती ऋण व्यक्त करणं अशा पद्धतीचा जो उपक्रम आहे तो माझ्या मते मी मागच्या अनेक वर्षामध्ये कौरवार परिवाराच्याकडून पाहिला आहे. आणि अशा पद्धतीनं आपण कुठंतरी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, कुठंतरी आपण ऋण व्यक्त केलं पाहिजे, अशा पद्धतीची जी त्यांची भावना आहे ती भावना खरं म्हणजे या समाजामध्ये ते अभिनंदनाला पात्र आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हटलं जातं. ज्या पद्धतीचे संस्कार माता पिता आपल्या पाल्यांना देतात त्याच पद्धतीची मुलं घडतात आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ऋतुजा आणि वेदांग आहे. कारण डॉक्टर कौरवार सर असतील किंवा मॅडम असतील, त्यांनी ज्या पद्धतीचा आपल्या मुलांना लहानपणापासून घडवलं आणि आतापर्यंत ते जे काही त्यांचे शिक्षक असतील, जे त्यांच्या शाळेतले असतील किंवा ज्यांच्याकडे ते शिकायला जात असतील, त्या सगळ्या शिक्षकांचा स्नेह जपला. याचाच अर्थ त्यांनी जी एक ज्याला आपण रुजुता म्हणतो किंवा एक प्रेमाची भावना म्हणतो, ती भावना त्यांनी जी आपल्या गुरुजनांच्या प्रती ठेवली तीच भावना किंवा तेच संस्कार पुढे त्यांच्या पाल्यामध्ये आले आणि त्याच्यामुळं वेगवेगळ्या प्रसंगातून त्याला तोंड द्यायचं सामर्थ्य दोन्ही त्यांच्या पाल्यांना मिळालं. ऋतुजाच्या वेळेस तुम्हाला माहीत आठवतं की तेव्हा कोरोनाचा काळ होता, एक वर्ष पूर्ण क्लास बंद होता, ऑनलाईन क्लास होता आणि मॅडम तिकडे मुलांना घेऊन राहायच्या, कौरवार साहेब मुखेडला राहायचे कारण तिकडं पेशंट पाहायचे. महिना महिना त्या कालावधीमध्ये ते यायचे नाही, तरी सुद्धा फोनच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क करून ते त्या ठिकाणी सातत्यानं संपर्कात असायचे. मुलांना रिलॅक्स करणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं, त्या वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्या गुरुजनांकडे मांडणं आणि त्याची सोडवणूक करून घेणं, अशा पद्धतीचा त्यांनी अप्रोच ठेवल्यामुळं निश्चित त्यांच्या पाल्याने त्याचा फायदा झाला. त्याचबरोबर वेदांच्या बाबतीमध्ये आधीच ऋतुजानं एक फार मोठा किल्ला सर करून ठेवला होता किंवा एक तिनं मोठं टार्गेट वेदांत समोर ठेवलं होतं की ती आधीच एम्समध्ये गेली होती आणि तिनं एक स्कोअर पण खूप मोठा केला होता. त्याच्यामुळं आता त्याच्या पुढे जाऊन मला काहीतरी केलं पाहिजे अशी जी भावना वेदांच्या मनामध्ये जी निर्माण झाली त्याचं खऱ्या अर्थानं प्रेरणास्थानी ऋतुजा, म्हणजे माझ्या बहिणीनं साध्य केलं तर ते मलाही साध्य करता येईल अशा पद्धतीचं तिनं त्यांना मनामध्ये ध्येय बाळगलं. 2 वर्षाच्या प्रवासामध्ये बऱ्याचदा चढउतार आले, अगदी परीक्षेच्या मला आठवते की परीक्षेच्या 10-15 दिवस आधी परीक्षा ज्या आमच्या प्रॅक्टिस टेस्ट होतात त्याच्यामध्ये अनेक चढउतार होतात. काही परीक्षेमध्ये खूप कमी मार्क पडले की मुलं थोडे नर्वस होतात. आता तो म्हणाला की सर घरी आले, मी त्याच्या घरी जाऊन त्याला सांगितलं होतं की तुला दीदीपेक्षा 2-4 तरी मार्क जास्त पडतील. आणि निश्चित जेव्हा नीटचा निकाल आला तेव्हा ऋतुजापेक्षाही माझ्या मते 3-4 मार्क वेदांगने जास्त घेतले. सांगायचं तात्पर्य काय की विद्यार्थ्यांना जर आपण मानसिक आधार दिला, पालकांनी सपोर्ट दिला, त्याच्या आईने माझ्या मते ऋतुजा 8-9वीला असतानापासून नांदेडला त्या शिफ्ट झाल्या. त्यांनी त्यांचा इकडचा सगळा व्यवसाय असेल किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या त्याचा त्याग केला. आणि डॉक्टर साहेबांनी सुद्धा नांदेड आणि मुखेड अशा पद्धतीचा अपडाऊन, प्रसंगी इथे राहणे, प्रसंगी तिथे राहणे, कधी इकडं कॉम्प्रोमाइज करणे, कधी फॅमिली लाईफ कॉम्प्रोमाइज करणे, अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टींचं कॉम्प्रोमाइज करत त्यांनी मार्ग काढला. आणि शेवटी यशस्वी व्हायचं असेल तर काहीतरी त्याग करावा लागतो आणि त्या पद्धतीचा त्याग त्यांच्या परिवारानं केला. त्यांच्या आजी आजोबांनी, मामा मामी त्या ठिकाणी त्यांना योग्य तो सपोर्ट दिला. आता परवा त्याच्या आजोबा म्हणले की आणखीन एक नातू यायला, म्हणजे आजोबाची पण त्या ठिकाणी भावना आहे की माझे सगळे नातवंड शिकले पाहिजे आणि ते पुढे गेले पाहिजे. अशा पद्धतीने एक सपोर्टिव्ह वातावरण त्यांना कुटुंबामध्ये मिळालं आणि निश्चित दोन्ही पाल्य आज एम्समध्ये गेल्याचा जो अनुभव आहे किंवा जे ज्याला अभिमान म्हणतो अशा प्रकारचा अभिमान आज निश्चितच कौरवार दाम्पत्य त्यांच्या जीवनामध्ये त्याचा अनुभव घेत असेल की कुठेही गेल्यानंतर किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपण जातो तर दोन्ही मुलं एम्सला त्या ठिकाणी असतात, तर जी समाजामध्ये आपल्याला मान्यता मिळते किंवा एक आपल्याला अभिमानही मिळतो. आणि त्याचबरोबर जो आपला समाजसेवेचा वारसा आहे, डॉक्टर कौरवार साहेबांचा जो समाजसेवेचा वारसा आहे तो निश्चितच त्यांचे मुलं भविष्यामध्ये पुढे चालवतील यात अजिबात मला तरी शंका वाटत नाही. आताही अभि सरांनी त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या अनेक गुणांचा उल्लेख केला की वेदांत सारंगी चांगली वाजवतो, ऋतुजा नृत्य चांगलं करते, त्यांच्यामध्ये अनेक गुण आहेत. कारण शेवटी पालकांनी जे संस्कार केले लहानपणापासूनच्या ज्या शिक्षकांनी त्यांना घडवलं तर ते निश्चितच त्या ठिकाणी ते चांगले घडणार याच्यात काही शंका नाही. आणि आपली जी मोहनावती नगरी आहे, मुखेड नगरी आहे, गुणवंताची खाण आहे. कारण मागच्या वर्षी पण आमचा नीटचा जो टॉपर आहे अर्जुन लिंगळे असेल, साक्षी वजीरगावे, त्याच्या आधी महिला आले, घाटे साहेबांची मुलगी, अशा अनेक विद्यार्थी आपल्या मुखेड नगरीतून सगळेजण माझ्या मते कोणी KEMला, कोणी एम्सला, अशा अनेक विद्यार्थी मुखेडचे त्या ठिकाणी पूर्ण भारतभर शिक्षण घेऊन आपल्या शहराचं नावलौकिक वाढवत आहेत. भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीनं मुखेडच्या विद्यार्थ्यांना यश लाभावं आणि कौरवार परिवाराचा आदर्श घेऊन, ऋतुजा आणि वेदांचा आदर्श घेऊन आपल्या शहरातील असेच विद्यार्थी अनेक पुढे घडावे ही सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी मला यायला बराचसा उशीर झाला, कारण आधी पण एक जिंतूरच्या पलीकडे कार्यक्रम होता, तो कार्यक्रम अटेंड करून इकडे यायला वेळ लागल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी मला बोलून माझा जो सन्मान केला, ऋतुजाच्या वेळेस सुद्धा डॉक्टर साहेबांनी सगळ्या गुरुजनांचा नांदेडला सन्मान केला होता. आज आम्हाला मुखेडमध्ये येऊन या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष त्यांनी जो आमचा सन्मान केला, त्या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल त्यांचेही ऋण व्यक्त करतो. दोन्ही मुलांना त्यांच्या भावी वैद्यकीय आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.